तुमच्या लाव तुम्ही सगळ्या माहिती घ्याल का डायरेक्टली आमच्याशी आम्ही एवढे आलो तरी तुमचा आवाज एवढा वाढतोय विनम्रतेने बोला की कसं विचारताय तुम्ही मग सांगतो की तुम्ही आवाज प्लीज खाली करा सगळ्यात पहिल्यांदा ते काम करा बाकी नंतर मग दुसरं बोलाव तरी सांगा त्यांच्याशी भेटायला आलात साहेब कुठे आता हा टोन आहे ना तुमचा हा मग मग मला तुमच्याशी वाद घालायचा नाही मला आहे पी आय साहेबांशी आणि आम्हाला करायचं इथं व्हिडिओ शूटिंग कारण ही मुलगी जाळून टाकली जाईल अॅसिड टाकलं जाईल तुमच्याकडे एक तर गुन्हा दाखल करत नव्हते आम्ही शेवटी आमचा वकील पाठवला तेव्हा गुन्हा दाखल झाला तो पोरगा राजरोज फिरतो तरी त्याला तुम्ही पकडत नाही लढून लढून जाम झाली ती रात्र तो पाठलाग करतो आणि असे आम्ही विषय सांगायला आल्याच्या नंतर तुमची जी अशी भाषा रूड आणि रफ हे पोलीस स्टेशन आवं आम्हाला माया मिळणार आहे का हरकूळ मिळणार आहे हे सांगा पाहिजे ना आम्हाला तुम्ही आमच्याशी संवाद साधणार नसा तर हे पोलीस स्टेशन हवे कसं लागत नाही नाही करोडो रुपये आमच्या वाया लागले ना तुम्ही ना कोणी केव्हाची वायगुबी करून ठेवली तुम्ही कोणी बोलताय का प्रेमाशी प्रेमाला तिच्याशी किती महिने झाले आपण पाठलाग करून राहिलो यांचा दोन महिने झाले तुमच्या आरोपी पकडला जात नाही काय करायचे खाकी महावस्त्र तुमच्या अंगावर काय उत्तर काढायचे आम्ही याचे मस्त जो प्रकरण करायचं का इथं परत सगळे उघडे पडलेले पोलीस स्टेशन आता आमच्याशी तुम्ही या भाषेत बोलणार सामान्य माणसाशी कशा बोला असाल तुम्ही पोलीस स्टेशनला माणूस सुरक्षेसाठी येतो आणि तो सुरक्षा सोडा हाड तोड नुसती करतात तुम्ही लोक आणि जनसामान्यांशी तुम्हाला संवाद साधण्याची जर तुमच्यामध्ये संयम किंवा सक्षमता नसेल तर आम्ही पसरवलो तुम्हाला सगळ्यांना नोकऱ्या देऊन आ, इंडियन सिक्रेसी अॅक्ट चा कागद आहे आपल्याकडे यांना देऊन टाकू यांना नियम माहित नाही कागदच माहित नियम माहित नाही त्यांना पुणे ना। पुणे महानगरपालिका क्षेत्राचे शे, आयुक्त जे आहेत ना त्यांचा यांना सगळा व्यवस्थित संदेश आहे पण ऐकायचं नाही त्यांना शूटिंग महावस्त्र हे करतो वेगवेगळ्या स्वतः करतो नाही मायेची पाखर देण्यासाठी तुम्ही इथे आहात आपल्याला काय अडचण नाही आणि महिलेसाठी महिला असून सुद्धा मायेची पाखर घालता येत नसेल तो उपयोग काय माणसं रथ असतात रूढ असतात रफ असतात पण महिलांच्या बाबतीत तेच आणि ही अक्षमता दिसते तुमची त्याच्यामध्ये अत्यंत वाईट आणि भयानक अनुभव आलेला आहे आम्हाला दिघी पोलीस स्टेशन जिथल्या पुणे महानगरपालिका क्षेत्राचे आयुक्त काय समर्थन करतात पोलीस स्टेशन हे सार्वजनिक ठिकाण आहे तुम्ही सरळ सरळ सगळं मोबाईल शूटिंग करूच शकता असं सांगणारे ते हिंदी भाषिक कोण आता आलेले कुमार मयूर चौपे कोमा आत्ताची सीपी नाही चोड विनय चौपेश अमितेश कुमार अमितेश कुमार आणि त्यांच्या आधिपत्याखाली दहा वर दिघी पोलीस स्टेशनला महिला कर्मचाऱ्याचा असा आवाज आहे सामान्य जनता जी मालक आहे या देशाची त्याला बटीक केलंय त्यांनी आणि आम्ही संस्थेचे पक्षाचे प्रतिनिधी त्यांना अशी घाणेरडी वागणूक आहे तर ह्या सामान्य मुलीची काय वाट लावत असतील ह्या महिला लाज वाटते आम्हाला अशा पोलिसिंगची न्याय तर दूरच सर अन्याय किती अन्याय किती आणि सगळ्या पोलीस स्टेशनांमधन असेच सगळे कार्यक्रम चालतात एक गुन्हा दाखल करत नाही आम्ही सगळा प्रयत्न केल्यानंतर चुकून माकून गुन्हा दाखल होतो गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी अगदी निरोध बिरणावर बाजारात फिरतोय मोकाट रोज दहशत करतोय त्या पोरीला तिला जाळून टाकण्याची भाषा करतो तिच्यावर ऍसिड टाकण्याची भाषा करतो कोगी रडते पोलीस स्टेशनाच्या पायरीत येऊन रड रड रडते पोलीस स्टेशनाच्या समोर हजारो गाड्यांची घाण पडलेली आहे तर इथल्या पीआयला इथल्या एसीपी डीसीपी सीपीला निर्णय घेता येत नाही सगळे वाहन काढता येत नाहीत दुनियाभरचा राप चढला त्या मोटरसायकलींवर कोणी निर्णय घेणारा सक्षम अधिकारी नाही इथे बोलायचं कोणी यांना येवत नाही त्या पोलीस स्टेशन डम्पिंग यार्डवर आला असं वाटतंय आणि आत आलं तर अशी घाणेरडी वागणूक मिळते काय करायची ते पोलीस स्टेशन आम्हाला काय एवढ्या अब्जावधी रुपये खर्च करून आम्हाला माया नाही सुरक्षा नाही प्रेम नाही संवाद नाही सर सर आमची ही आहे तिला विचारलं माझी मदत किती सर पण रिझल्ट नाहीये आहे आणि तो काय करतोय का आता तो ओला उबेर चालवतोय तो एक वेळा माणूस आहे आणि विकृत आहे तो, तो, तो। जे आहे ना त्यांनी हॅन्डल केलेला आहे ही विक्टीम आहे त्याची तिसरी चौथी आणि तिने सात एन सी नोंदवले आहे तर एक एफ आय आर आमच्या मी येऊन तुमच्याकडे नोंदवलेली आहे दोन महिने झाले त्याला पकडलं जात नाही आणि आम्ही सगळे तुम्हाला त्याचे पत्ते सांगतो सर्व सांगतो आता आम्ही पोलीस स्टेशनच्या गेट वर काय करणार आहे त्याचा फोटो आहे ना दाखवणार <laughs> आहोत आणि सगळ्या जगाला सांगणार आहोत की हा ओला उबेर वाला ड्रायव्हर जो या एरियामध्ये राहतो तुम्हाला वीस लाख पोलिसांच्या ताब्यात आणून द्या आता आम्हाला पोलिसिंग करावं लागेल कसं करायचं आम्ही आणि आम्ही पोलिसिंग करा खाकी महावस्त्र तुमच्या अंगावर आहे त्या महावस्त्राच्या माध्यमातून सुरक्षा मिळायला पाहिजे आम्हाला तर खाकी महावस्त्र झाली तुमची हेड कॉन्स्टेबल कॉन्स्टेबल काय स्टेशन हावलदार काय म्हणायचं त्यांना त्यांची भाषा पा किती रट किती टफ जेव्हा की मी आलोय माझी वासनात लावली ना बाईनं तर या मुलीची काय वासनात लावली असेल ही का बोलायची आणि यांना त्याला जर तीनशे त्रेपन्न नाही नाही तीनशे त्रेपन्न त्रेपन, तीनशे चोपन्न त्रेपन, त्रेपन, दाखल करायला महिला कर्मचारी मोकळ्या होतात एका मिनिटात खोटे नाटे गुन्हे दाखल करायला म्हणजे मिसयूज ऑफ पॉवर मिसयूज ऑफर असं सांगत साहेबांना भेटू पॉवर सरांबद्दल आम्ही किती वेळ आली तुला मदत केली काही माझ्याकडनं जेवढी शक्य किती वेळ आली याचं पहिलं उत्तर दे बेटा मला संख्यापायवीस वेळा आली असेल का तीस वेळा तीस वेळा त्याच्या काय पडलं आम्ही दबाव आणल्यानंतर माझा वकील पाठवल्यानंतर त्यांनी तुमच्याशी हुज्जत घातल्यानंतर एफ आय दाखल होते त्याच्या आधी तुम्ही एनसी दाखल केल्या सात तरी त्या पोरावर जर अंकुश येत नसेल तर आमच्या या पोलीस स्टेशनवर त्या पोलीस स्टेशनच्या तामझामावर आणि सगळ्या पगारावर पाणी पडलं आमच्या पार्वर काहीच पडत नाही नुसतेच पोलीस स्टेशन स्थापन करायची चालू आहे सर आणि आणि एवढी सुंदर मुलगी आहे पडल्यानंतर काय उपयोग त्याचा तुमची ठाणे आमदार महिला आहे ना तिला एक शोकास नोटीस काढा तिची येणारा रफ आणि रट भाषा बंद करा माणसांना हिचं प्रेम सद्भाव माया मिळाली पाहिजे सुरक्षा मिळाली पाहिजे ती भक्षकाच्या भूमिकेत बसली ती महिला हवाद ती रक्षक नाहीये भक्षकही तुमच्याकडे तिच्या काहीही पडत नाही आणि तो मुलगा बाई वेळा आहे तो विकसित आहे तो विकृत आहे तो सोबत सगळे पॅसेंजर घेऊन चालतो तो त्या पॅसेंजरला एक दिवशी जाळून टाकेल किंवा काहीतरी ही पोरगी त्याचा चौथा घरी आहे ती आता या दरम्यान दिसलंय एरिया टाकू बरोबर दिसलाय का तुला एरिया दिसलं माझा सांगितलं आता तर दोनदा पण झालंय किंवा तो कि जर या एरियात कुठं पण दिसला तरी आम्हाला कॉल कर म्हणून दिसत या एरियात तरी आपण आता तुम्ही मला सांगा एक सिंपल गोष्ट कॉल येतात तर सीडीआर रेकॉर्ड काय काय कोणता रेकॉर्ड येतोय कॉलचं रेकॉर्डिंग काढलं ना तिचं त्याला भेटेल तो कॉल आणि अशा पद्धतीने पोलिसिंग जे आहे ना त्याची लाज वाटते आम्हाला हे पोलिसिंग नाहीये आहे खाकी महावस्त्र दिलं आम्ही तुम्हाला आमच्या सुरक्षेसाठी ते महावस्त्र आमच्या अंगावर असतं ना आम्ही पण केलं असतं काहीच उपयोग नाही त्याचा आणि सर भाई खूप धरे वाहन आहेत सगळे हटवावर का मी आता तुमची सीपीकडे तक्रार करणार हे वाहन हटवले गेले पाहिजे आणि जागा नाही आमक नाही धमक नाही काहीच सांगू न पाहिजे तो घाड मागतं एवढंच नाही तुम्ही सगळे डंपिंग यार्ड मध्ये बसलेत काय असं वाटतंय आम्हाला आणि एवढेच लाखो करोडो रुपये खर्च करतो आपण हे गोष्ट होत नाही मी मुंबईला ना आता पोलीस स्टेशन आमचं नाशिकचं साफ करून टाकलं एका मिनिटात काय ती करावं लागेल तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल कारण आहे ना आम्ही तुम्हाला आधी काय भरपूर दिलेले आहे ते आधी आहे आता आपण पुन्हा हिच्यावर येऊ तिच्या पद्धतीनं दहशती घरी बस काय झालं अरे पण ती चौतीस हा विचारवय करायचं hmm. अरे काय करायचं नाही लवकर करा मी तुम्हाला पण बोललो तुमच्या नसल होत तरी मला तसं सांगा कारण कसं लोकांच्या अपेक्षा असतात कस प्रत्येक वेळा आपण नाही उत्तर काय करून देऊ शकत तुम्हाला लोकेशन आलं तर त्यात लगेच जायचं काही ठिकाणी आपल्याला परत लोकेशन मिळत जातं जिथं मुवमेंट होईल तशी ही कधी मिळत तुम्हाला काय बंदोबस्त बंदोबस्त असतो ते महत्वाचं आहे पण तशी लोकेशन मिळालं उद्या म्हणत तरी तुम्ही जावा परिशन मिळवू ठीक आहे काय असेल ते मला दोन दिवसात त्याचं नसलो पाठवलं तुम्हाला ठीक आहे मिळाली ना मग काय होत ठीक आहे दाखवायचं काय काय मिळालं ठीक आहे ते कोणतं रेकॉर्ड असतं जे जो प्रकरणात पण मिळालं नाही या मुलीला फोन येतात मेसेजेस येतात ते रेकॉर्ड काढले की आपण तो मिळू शकता ना सगळ्या इच्छाशक्तीचा अभाव आहे फक्त इच्छा शक्ती प्रबळ असेल तर सगळं मिळेल काही आपल्याला घेऊन सगळं बोलू ना तिचा त्याचा फोटो काढायचा ठीक आहे तुम्ही एकूण सात एन दाखल केल्यानंतर एक एफ आय आर दाखल केली त्याच्यानंतर नंतर दोन एन सी दाखल केलेल्या आहेत म्हणजे नऊ एन दाखल झाल्या सर नऊ एन सी एक पोलीस स्टेशनला हा आरोपी जो काही सराईत नाहीये तो फक्त विकृत आहे तो बाईल वेळा आहे त्यांनी हे चौथं बळी घेतलेलं आहे त्या मुली जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्यांनी त्याच्यावर ते त्याचा नाद सोडला पण तो तिला अहोरात्र दमदा करतो आता सध्या तो इथं जरी फरार असला तरी बघा जितेंद्र भावेज लाईव्ह मध्ये आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या लाईव्ह वर आता ह्या <laughs> गेटवर आम्ही त्याचा मोठा फोटो झळकवणारे धाव्याचा फोटो असतो तसा आणि तुम्हाला दिघितल्या लोकांना त्याला पकडायला लावतो दिघितले लोक पकडून त्या पोलीस स्टेशनला आणून देतील जनता पोलीस बने हे hmm. सुंदर उदाहरण आम्ही इथे पेश करू आणि मसा देणार नाही त्याचा फोटो काढ होता दाखवू सगळ्यांना ठीक आहे तुम्हाला जे काय करायचं बाहेर काय उत्तर करतो मला उत्तर आता मी तुम्हाला सांगितलं मी माझ्या पद्धतीने मी टीम माझी जर लोकेशन ठीक आहे एवढं उशीर काय झाला सर याचं काय बोल तुमच्या समोर आता आता सर आले म्हणून पण आता आपण आता बोलतो काय बोलतो तुमच्याशी सरच आम्हाला बोलतो मी तुमच्याशी तू बोलाय की सर काय बोलतो ना जे ऐव आहे मी बोललो तुम्हाला बोलतो ना काय कोण आहे सर कोण आहे मला माहिती आहे ती त्यांचे <सँद> मिस्टर आहेत पहिले हा मॅटर त्यांचा घरगुती होता तिथून सुरुवात झाली आम्ही त्या पद्धतीने गुन्हे पण दाखल केले चारशे अठ्ठ्याण्णव सुद्धा दाखल केलाय आणि दोघच तपास चालू आहे काय तपास चालू आहे पण तिच्या अंगावर ऍसिड फेकल्यानंतर तिला जाऊन टाकल्यानंतर जर तो पकडला गेला तर आमच्यासाठी काही उद्योगाचा नाही त्याला आत्ताच तुम्ही ना सेंट्रल जेलला पाठवलं पाहिजे तर मजा आहे ना काय उपयोग ती पोरगी जाईल विकृत होऊन एकदम तिचं सगळं ग्रुप होऊन जाईल